सुट्टीचा दिवस होता आणि आमची फॅमिलीसोबतची सहल सुरू झालेली होती. आम्ही चाललो होतो Satpuda च्या कुशीत Pal च्याही पुढे मध्य प्रदेशमध्ये असलेल्या बसाली या गावी. सुंदर असा घाटवळणाचा रस्ता व सगळीकडे असलेली पावसाळ्यातली हिरवळ बघून मन कसं प्रसन्न झालं. प्रवासच तसा हा सुंदर होता. कधी कच्च्या रस्त्यावरून कधी डांबरी रस्त्यावरून आमच्या गाडीचा प्रवास चालू होता. हळूहळू आम्ही Satpuda कडे आगेकूच करत होतो.
आता इथून प्रवास चांगला होईल अशी अपेक्षा आशा करतो.
महाराष्ट्रातील Pal या गावाला मागे टाकून आम्ही मध्य प्रदेशच्या वांडीपर्यंत येऊन पोचलो.
तू घेतले नाही का? इशू.
एका घाटामध्ये थांबून आम्ही येथील निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतला. पुन्हा आमचा प्रवास सुरू करून आम्ही शेवटी बसाली या आदिवासी खेड्यावर येऊन पोचलो. बसाली या गावाच्या अगदी जवळ असलेल्या एका धबधब्याला बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो.
तुम्ही बघू शकता की इथं मोरांचा आवाज येतोय सुंदररित्या. आणि या ठिकाणी असलेल्या फेमस अशा वॉटरफॉलला आपण व्हिजिट देणार आहोत. या वॉटरफॉलपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जवळपास साठ किलोमीटरचा प्रवास केला. त्यात त्याची दुर्दशा अत्यंत वाईट होती. अशा रस्त्यावरून आम्ही आलो. आम्ही तो सहन केला, कारण इथला जर नैसर्गिक सौंदर्य आणि इथला असलेला जे हिरवळ आहे ते बघण्यासाठी आम्ही खूप उत्सुक होतो. आम्ही ते येऊन पोहोचलेलो आहे. बघा, या ठिकाणी पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. इथून खाली जायला इथून खाली जायला तुम्हाला जवळपास पाच मिनिटे लागतात आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला इथे एक वॉटरफॉल दिसतो, जिथे बघण्यासाठी
या धबधब्याकडे जाण्यासाठी पायऱ्यांची वाट तयार केलेली आहे. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच धबधबा आहे.
मित्रांनो, आपण ह्या पायऱ्या उतरत उतरत धबधब्याजवळ आलेलो आहोत. इथे बघा, तुम्हाला चित्र दिसेल की इथे एक थोडा खडकार प्रदेश आहे, सांभाळून उतरायचं आहे आम्हाला. आपल्या डेस्टिनेशनला येऊन आपण पोहोचलेलो आहोत. सुंदर धबधबा आहे, निसर्गाचा अतिशय सुंदर नमुना. बाबड्या,
आमचा रिशू हा या निसर्ग सौंदर्यामध्ये अगदी मनसोक्त आनंद घेत होता. त्याच्या मामा मावशींसोबतचा हा प्रवास त्याला खूप आनंद देत होता, हे त्याच्या एक्सप्रेशनवरूनच कळत होतं.
या धबधब्याच्या अगदी समोरच एक शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिराच्या दर्शनासाठी आम्ही जात आहोत. पुढे नितीन आणि अतुल जातोय, सोबत अभय आहे, सुशांत आहे. पायवाट थोडी दगडाची आहे, परंतु जाण्याची मजा खूप अनोखी आहे.
यहाँ पे बेटा लाल चूतिया कितनी बड़ी बड़ी है। अरे मकोड़ा है वो लाल।
या धबधब्याजवळच असलेल्या हनुमान व शिवमंदिराजवळ आम्ही येऊन पोहोचलो. या मंदिराच्या अगदी जवळच छोटासा धबधबा होता. या ठिकाणी सर्वांनीच आंघोळीचा आनंद घेतला. यात आमचा रिशू सुद्धा सहभागी होता.
इकडे रे मोर, मोर हमें पुकार रहा है, मोर आम्हाला खुणावत आहे. The peacock is calling us.
निसर्गाचा मनसोक्त आनंद घेतल्यावर आता आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासाला. संध्याकाळ झालेली होती आणि आम्ही आमच्या घराकडे आगेकूच केली होती. अतिशय समृद्ध व आनंदी असा हा आजचा अनुभव अगदी अविस्मरणीय होता.